नमस्कार. आजचा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचा हा उद्देश हा आहे की काल रात्री मी खूप विचार केला. ज्या वेळेला मी खूप विचार करत होते त्यावेळेला मला एक गोष्ट लक्षात आली की सगळ्याच गोष्टी जर आपण मनाला लावून घेतल्या तर आपलं जगणंच मुश्किल होईल. म्हणूनच सोडून द्यायची कला आपल्याला जमली पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की सोडून दिल्यानंतर गोष्टींचा काय उपयोग होतो किंवा आपल्याला त्याचे काय फायदे होतात. आज आपण स्वप्नाली नावाच्या एका मुलीची कथा इथे बघणार आहे. त्यातून तुम्ही समजून घ्या की सोडून दिल्याने किती फायदा होतो. स्वप्नाली नावाची एक मुलगी होती. तिच्या आयुष्यात खूप गोष्टी घडल्या होत्या. काही स्वप्न अपुरी राहिली होती, काही लोकांनी विश्वासघात केला होता आणि काहींनी नात्याला तिला खूप दूर केलं होतं. ती दररोज त्या सगळ्या गोष्टींचा विचार करत राहायची. तिच्या मनात राग, दुःख, का माझ्याबरोबर असं झालं हे प्रश्न कायम असायचे. एक दिवस तिची भेट एका वृद्ध साधूसोबत झाली. साधू म्हणाले, बाळा, माझ्यासोबत एक प्रयोग करशील का? ती हसून म्हणाली, हो नक्की. साधूंनी तिला एक जड दगड दिला आणि म्हणाले, हा दगड दिवसभर हातात धरून ठेव. ती म्हणाली, ठीक आहे. पहिल्या तासाला सगळं ठीक वाटलं, पण जसजसं वेळ गेला तिचा हात दुखू लागला, थकवा आला. शेवटी ती थकून म्हणाली, आता हे दगड मी धरू शकत नाही. साधू शांत हसले आणि म्हणाले, बाळा, तू हा दगड फक्त काही तास धरलास, पण तुझ्या मनात तर अशा शेकडो दगडांचं ओझं आहे. रागाचं, दुःखाचं, अपेक्षाचं. जोपर्यंत ते सोडून देत नाहीस तोपर्यंत तुझं मन शांत होणारच नाही. स्वप्नालीच्या डोळ्यात अश्रू आले. तिला कळालं होतं, तिला आयुष्य नव्याने सुरू करायचं असेल तर भूतकाळाचं ओझं सोडावंच लागणार आहे. त्या दिवसानंतर तिने एक एक करून जुन्या गोष्टी सोडल्या, माफी मागितली, क्षमा केली आणि स्वतःला मोकळं केलं. आणि खरंच तिचं आयुष्य हलकं झालं. ती हसणं पुन्हा शिकली. या कथेतून एकच शिकायला मिळतं की गोष्टी सोडून दिल्या तर मन हलकं होतं आणि आयुष्य सुरळीत चालू लागतं. तर सोडून देण्याचे सगळ्यात मोठा फायदा हा आहे की आपल्याला मनशांती लाभेल. सोडून देणं ही आयुष्यातील सर्वात मोठी कला आहे. आपण अनेकदा भूतकाळ, दुःख, अपयश, राग किंवा अपेक्षा यांना घट्ट धरून बसतो. पण हे धरून ठेवणं म्हणजे जणू काही हातात काटेरी फुलं पकडण्यासारखं आहे. जितकं घट्ट पकडू तितकं जास्त दुखतं. जेव्हा आपण सोडून देणं शिकतो तेव्हा मनावरचं ओझं हलकं होतं आणि आतून मनशांतीचा लाभ होतो. जुन्या गोष्टी सोडल्यावर नवीन संधी, नवीन नाती आणि आनंदाचे क्षण निर्माण होतात. सोडून दिलं की आपण स्वतःच्या भावनांना नियंत्रित करायला लागतो. आपला आत्मविश्वास वाढतो व प्रत्येक गोष्टीकडे आपला जो बघण्याचा दृष्टिकोन आहे तो पूर्णपणे सकारात्मक होतो. त्यामुळे आपल्याला मनशांतीसाठी सोडून देणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नवीन गोष्टींसाठी जागा आणि वेळ निर्माण होईल.
एखादं जुनं पान बंद केल्याशिवाय नवा अध्याय उघडतच नाही. जेव्हा आपण जुन्या गोष्टी सोडतो तेव्हा नवीन संधी, नाती, अनुभव आपल्याकडे येऊ लागतात. म्हणूनच नवीन गोष्टींसाठी जागा निर्माण करण्यासाठी आणि वेळ मिळवण्यासाठी आपल्याला जुन्या गोष्टी सोडाव्याच लागतात. ज्या दिवशी तुम्ही हे कराल त्या दिवशी तुम्हाला नवीन संधी उपलब्ध होतील. म्हणूनच सोडून द्यायला शिका. कितीही काही होऊ द्या, पण आयुष्यामध्ये सोडून दिलं की बरंचसं टेन्शन, बरंचसं राग किंवा बरंचसं वेदना कमी होऊन जातात. जेव्हा आपण गोष्टी धरून न ठेवता सोडून देतो त्यावेळेला आपण स्वतःला नवीन आयुष्य जगण्याची संधी देत असतो. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःवरचं नियंत्रण वाढेल. लक्षात ठेवा, सोडून दिलं की आपण स्वतःच्या भावना नियंत्रित करायला शिकतो, आत्मविश्वास वाढतो आणि प्रत्येक परिस्थितीकडे परिपक्व नजरेने पाहायला शिकतो. सर्व गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतात हे स्वीकारणं म्हणजे खऱ्या अर्थाने वाढणं आहे. म्हणूनच सोडून देणं म्हणजे हार मानणं नाही, तर मनशांती निवडणं आहे. जेव्हा आपण जे गेलं ते स्वीकारतो तेव्हाच आयुष्य आपल्याला नवीन, अधिक सुंदर रूपात दिसू लागतं. म्हणूनच स्वतःवरचं नियंत्रण वाढवण्यासाठी गोष्टी सोडून देणं खूप गरजेचं आहे. त्याच गोष्टीला जर तुम्ही धरून बसलात तर आयुष्य जगणं खूप मुश्किल होईल. चौथी गोष्ट म्हणजे वेदना कमी होते. आपल्या आयुष्यात जेव्हा आपण काहीतरी किंवा कोणावर जास्त अवलंबून राहतो तेव्हा त्यांचं जाणं दुखावतं, पण सोडून देणं शिकल्यावर वेदना येतात तरी आपण तुटत नाही, फक्त शिकतो. म्हणूनच let it be, जे आहे ते ॲक्सेप्ट करा, जे नाही ते सोडून द्या. म्हणजेच जेव्हा आपण त्या गोष्टीला सोडून देतो, म्हणजेच ती परिस्थिती, ती व्यक्ती किंवा तो भूतकाळ आपण स्वीकारतो, तेव्हा आपण त्या वेदनेशी झगडणं थांबवतो. आता ती आठवण जरी असली तरी तिचं ओझं आपल्यावर नसतं. मन म्हणतं, हो असं झालं, पण आता पुढे जायचं आहे. सोडून देणं म्हणजे विसरणं नाही, तर त्या गोष्टीशी असलेली भावनिक गाठ सैल करणं आहे. जेव्हा ती गाठ सैल होते तेव्हा मनाला श्वास घेता येतो आणि हळूहळू वेदना कमी होऊ लागतात. आता पाचवी गोष्ट म्हणजे आपल्या विचारांमध्ये वाढ आणि परिपक्वता निर्माण येते. सोडून देणं म्हणजे समजूतदारपणाचं लक्षण आहे. आयुष्यात प्रत्येक गोष्ट आपल्या नियंत्रणात नसते हे स्वीकारणं म्हणजेच परिपक्वतेचं चिन्ह आहे. ज्या वेळेला आपण ही गोष्ट ॲक्सेप्ट करेल की प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे किंवा आपल्या मेंटॅलिटीप्रमाणे चालेल असं नाही होऊ शकत. ज्या वेळेला तुम्ही हे ॲक्सेप्ट कराल त्या दिवशी तुम्ही प्रत्येक गोष्टीला नियंत्रणात आणाल किंवा तुम्ही प्रत्येक गोष्टीला समजून घेण्याचा पूर्ण प्रयत्न कराल. लक्षात ठेवा, आयुष्य खूप थोडं आहे. या थोड्याशा आयुष्यामध्ये जेवढ्या जास्त प्रमाणात तुम्ही गोष्टी सोडून द्याल तेवढा जास्त तुम्हाला फायदा आहे, ज्याने तुमची मानसिकता स्टेबल राहील व तुम्ही आयुष्यामध्ये खूप चांगल्या पदावरती खूप चांगल्या गोष्टी करण्यासाठी प्रगल्भ व्हाल.
जीवन जगत असताना जे विचार, ज्या गोष्टी तुम्हाला त्रासदायक आहेत त्यांना let it be सोडून द्यायला शिका, तरच तुम्ही आयुष्यात पुढे जाल.